आम्ही मागणी तरी कोणाकडे मागायची? आमची आता शेवटची एवढीच आमची खूप न- हात जोडून विनंती आहे, आम्हाला फक्त घर बांधण्यासाठी आम्हाला शेत पाहिजे, दुसरं काही नाही.
बर.
अशी आमची एवढी जिंदगी आहे.
हे सर्व लोक आहे ज्यांना
अशी विधवा
सुमारे दोनशे एकोणनव्वद
घरकुल मिळालेले आहे
विधवा बाया पण, विधवा
एकोणनव्वद
पण अं,
महिला पण जास्त
लोक आहेत.
बर.
आहे अशा.
त्याच्यातले एकोणसाठ लोक याच्यात आहेत आणि बाकीचे आहेत.
त्यापैकी काही जागा उपलब्ध आहे दादा.
ठीक ठीक. ते आपल्याला एक व्हॉट्सअप करतो मी. जेऊर कुंभारीची केस आहे आपल्याकडं, सर्वे नंबर एकशे चौतीस ऑब्लिक एक. तर ती अं, शेती महामंडळकडनं ग्रामपंचायतीला गावठाण म्हणून मिळाली. ती मागे प्रांतांनीच, म्हणजे संगमनेर प्रांत होते, त्यांनी दिली होती. आता बरोबर. हा, आणि पण ती ठेवायची त्यांना, कारण लोकांना घर घरासाठी जागा नाही.
काळजी सरून गेली, पापणी भरून आली, दिस नवी आस आज डोळा.